नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरी आल्यानंतर नैनाला आई संगीताला सांगायचे असते की मलाही लग्न करायचे नाही, आपण जरा घाईच करतो. परंतु संगीता काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती म्हणत असते की आता जे काही आपल्याला करायचे ते वेळ आल्यानंतरच आपण ठरवूयात, कारण हे नाटक आपल्याला फार दिवस नाही करता येणार. आणि रागाने ती नैनाला आतमध्ये जायला सांगते, तर नैना ही आतमध्ये निघून जाते. तर काजल म्हणते की आई शपथ, आणि आई तू आज तर चक्क तलवारच काढली, आणि बाबा सूर्य आज नक्की पूर्वेलाच उगवला ना, जरा चेक करून बघता का, कारण आई आज चक्क नैना दिदीवर ओरडली. तेव्हा कला म्हणते की अगं काजल का आईला चिडवतेस, आणि संगीताला म्हणते की आई तू आज नैना दिदीवर काय इतकं ओरडलीस, तिचे बोलणे एकदा ऐकून तरी घ्यायचे होतेस. तिचे लग्न 4 दिवसामध्ये होते म्हणून तिला टेन्शन आले असणार. तेव्हा दिनकर म्हणतो की कला तू या दोघीमध्ये नको पडू, आणि संगीताला म्हणतो की संगे तू आज खऱ्या अर्थाने इतक्या दिवसातून तुझ्या पोरीला परिस्थितीची जाणीव करून दिली आणि हे तू अगोदरच करायला हवे होते. जर आपल्या मुलीला परिस्थितीची जर जाणीव असती तर आपल्यावर आज ही वेळ आलीच नसती. तेव्हा संगीता म्हणते की बोला, तुम्हाला जे काही बोलायचे असेल ते मलाच बोला. तेव्हा कला त्या दोघातील भांडण बघून म्हणते की तुम्ही दोघेजण का भांडतात? तेव्हा संगीता म्हणते की ते मला बोलतात, मी त्यांच्याशी काही भांडण काढलेले नाही. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं 4 दिवसावर तिने मुलीचं लग्न ठरवले आणि कितीही त्यांच्या घरी सोन्याचे दुकान जरी असले तरीही त्या अद्वैत चांदेकराला एखादी साखरपुड्यानिमित्त सोन्याची अंगठी घालायला नको का, आणि त्यासाठी आपण इतके पैसे कुठून आणायचे? तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, आपण विचार करून सर्व तयारी करूयात. त्यानंतर इकडे सरोजसुद्धा म्हणत असते की आबा लग्न तर खूपच लवकर जमले आणि इतक्या कमी दिवसात इतकी सर्व तयारी कशी करायची? तेव्हा आबा म्हणतात की अगं घरामध्ये काही कमी माणसं आहेत का, प्रत्येकानं एक एक काम वाटून घेतले तर सर्व काही तयारी लवकर होईल. तेव्हा सरोज म्हणते की मी माझ्यापासूनच सुरुवात करते, आजच डिझायनर बघून डिझायनरला फोन करते आणि म्हणजे सर्वांच्या कपड्यांची तयारीही लवकर होईल. तेव्हा रजनी म्हणत असते की मी जेवणाची तयारी करते, म्हणजे मेनू काही काय ठरवायचा तो लगेच होईल. आणि तर रोहिणी म्हणते मी आणि दादाही डेकॉरचं बघतो, निदान त्याच्या मुलाच्या लग्नामध्ये इतकी तरी मदत होऊ शकते. तेव्हा प्रदीप म्हणतो ठीक आहे, मी डिझाईन बघून रोहिणी तुला सांगतो. तेव्हा प्रदीप म्हणतो की एक जरा महत्त्वाचा कॉल मला करायचा, तोपर्यंत तुम्ही तुमची तयारी चालूच ठेवा. तेव्हा प्रदीप आतमध्ये जातो. तर रोहिणी विचार करते की आपल्या घरची सर्व इतकी तयारी सुरू आहे, मग खऱ्यांची नेमकं काय तयारी चालू आहे, त्यांनी तयारी सुरू केली की नाही, कारण त्यांच्या घरचं सुद्धा हे पहिलंच लग्न आहे. आणि मनात विचार करते की खरे काय करणार, फार तर फार रस्त्यावरच्या सेलमध्ये जाणार आणि कपडे घेणार.
आणि घरी जेवण बनवतील, बाकी काही नाही, संपलं मग त्यांचं. तर आबा सरोजला सांगतात की त्या मंडळीशी सुद्धा तू व्यवस्थित बोलवून घे, काय कमी जास्त आहे ते बघूयात आणि उद्याच अंगठी बघूयात हे सुद्धा सांग. तेव्हा अद्वैत मात्र खुश होत असतो. तेव्हा सरोज आबांना म्हणते की तुम्ही आता जाऊन आराम करा. तर अद्वैत म्हणतो की आता पुरणपोळ्यासुद्धा आबा तुम्हाला जास्त झाल्या, त्यामुळे गोळ्या तर घ्यावेच लागतील, म्हणून तो आबांना आतमध्ये घेऊन जायला निघतो. तर श्री म्हणतो की अद्वैत एक मिनिट, मला तुझ्याशी जरा बोलायचे. आबा म्हणतात की हो अद्वैत, तू त्याच्याशी बोलून घे, म्हणजे मला आज गोळ्यातून तरी सुटका मिळेल. तेव्हा सरोज म्हणते की नाही, म्हणून सरोज आबांना आतमध्ये घेऊन जाते आणि बाकी सर्वजण. तर अद्वैत श्री काकाला विचारतो की काका काय झाले, तुम्हाला का थांबवलेस? तेव्हा श्री हा अद्वैतला काही कामाबद्दल सांगू लागतो. तेवढ्यात रजनी येते आणि का मावशींना मला जेवण बनवायला सांगवायचे, त्यामुळे कुणाला काय खायचे ते सांगा. तेव्हा अद्वैत म्हणतो मला फक्त सूप चालेल, कारण पुरणपोळ्या जास्त झाल्या. तर राहुल मुद्दाम चिडत म्हणत असतो की मामी तू 2-3 दिवस याला ऑलरेडी पुरणपोळ्याच दे, म्हणजे लग्न झाल्यानंतर त्याला पुरणपोळ्याच खायच्या. तेव्हा सर्वजण हे अद्वैतला चिडू लागतात. तर रजनी विचारते की राहुल तुला नेमकं काय खायचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की त्याला तू कारल्याचा रस दे. तेव्हा रजनी म्हणते की कुणाला काय खायचे ते मला समजले. तेव्हा मात्र श्री काका हे रजनीवर खूपच ओरडतात आणि हे घर आहे की हॉटेल तेच कळत नाही, स्वयंपाकघरातले विषय हे रजनी तू तिकडे संपून येत जा, येथे आमच्यामध्ये येऊ नकोस, इथे काही महत्त्वाचे विषय चालू आहे हे तुला का समजत नाही? तेव्हा अद्वैत म्हणतो की काका काकू काही चुकीचं बोलत नाही, तू इतका का रागवतोस? आपलं काम जितकं महत्त्वाचं आहे तितकं काम तिचंसुद्धा महत्त्वाचं आहे. घरातील किचन मॅनेज करणं हे काही छोटं काम नाही. गेले कित्येक दिवसापासून ती हे काम करते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपते आणि दुपारी जास्त सर्वांचं जेवण झाले, त्यामुळे रात्रीचं जेवण वाया जाऊ नये म्हणून ती हे सर्व विचारते. त्यात तिची काय चूक आहे, तू का तिच्यावर ओरडतो? तेव्हा काकांना त्यांची चूक समजते आणि ते रजनीला सॉरी बोलतात. तर लगेच रजनीसुद्धा अद्वैतला thank you बोलते आणि खरंच तू खूप छान असा संसार करशील असे खुश होऊन म्हणते. त्यानंतर अद्वैत हा काकांना म्हणतो की तू सुद्धा कामाचं टेन्शन घेऊ नको, सर्व काही व्यवस्थित मी मॅनेज करतो. त्यानंतर इकडे नैना विचारच करत असते आणि टेन्शनमध्ये आलेली असते. मम्माचं नेमकं हे काय चाललंय, त्या अद्वैतशी लग्न मला नाही करायचे, खरंच तो किती बोरिंग आहे आणि हे लग्न मोडण्यासाठी मला नेमकं काय करावे लागेल हाच विचार करत असताना राहुलचा नैनाला फोन येतो आणि आज रात्री तुम्हाला भेटशील का असे तो विचारतो. तेव्हा नैना म्हणते की ठीक आहे, पण कुठे भेटायचे? तेव्हा राहुल सांगतो की बस स्टॉपवर. तेव्हा नैना ठीक आहे आणि फोन ठेवतो. तेव्हा मात्र अद्वैत तेथे येऊन बसलेला असतो. तर राहुल खूपच घाबरतो आणि ब्रो तू कधी केव्हा आला असे विचारतो. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो जेव्हा तुमचं भेटायचं ठरत होते तेव्हा, आणि कोण आहे ती? तेव्हा राहुल म्हणायला लागतो की नैना, आणि लगेच शांत होऊन लगेच म्हणतो की नेत्रा.
अद्वैत म्हणतो की अरे, गर्लफ्रेंड तर एकच असायला हवी आणि ते सर्व जाऊन दे. काका जर कदमला फोन करण्यासाठी विसरले तर तू मात्र डिझाईन देण्यासाठी विसरू नकोस आणि मी तुला जास्त डिस्टर्ब करत नाही, असे बोलून अद्वैत निघून जातो. तेव्हा राहुलच्या जीवात जीव येतो आणि आज तर वाचलो, जर याला समजले असते की मी नैनाला भेटण्यासाठी कॉल केला होता तर वाटच लागली असती. आणि लगेच तो कदमला फोन लावतो आणि पटवर्धनांचे सर्व काही डिझाईन आणि डिटेल्स मला मेल करा आणि हे डील ना अद्वैत नाही तर राहुल फायनल करेल, मी तुम्हाला पैसे ट्रान्सफर करून देतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर तो मनात म्हणत असतो की अद्वैत, तुझी नैना आणि तुझं हे डील मी कसे तुझ्या हातातून कसे अलगद काढून घेतो हे तुला काही कळणारसुद्धा नाही. त्यानंतर इकडे नैना तयार होऊन राहुलला भेटायला जायला निघलेली असते आणि आपला मोबाईल ती घरीच ठेवून जाते. त्यानंतर इकडे कला आपल्या रूममध्ये ही सर्व साखरपुड्याच्या खर्चाची यादी करत असते आणि हा इतका खर्च कसा मॅनेज करायचा आणि त्या अद्वैत चांदेकरला नेमकं कशी अंगठी आवडेल हे सुद्धा अजून माहिती नाही. त्याची आवडसुद्धा त्याच्यासारखीच विचित्र असणार. तेवढ्यात अद्वैतचा फोन हा नैनाच्या फोनवर येत असतो आणि नैना फोन रूममध्येच ठेवून गेल्यामुळे फोन बराच वेळ वाजलेला असतो. तेव्हा कला विचार करते की नैनाताई फोन का घेत नाही, किती वेळचा फोन वाजतो आणि पुन्हा ती आपला हिशोबाला लागते आणि इतक्या कमी वेळामध्ये मी इतके पैसे कुठून आणणार हा विचार करत असताना समोर तिच्या कानातल्याचा बॉक्स असतो आणि तो हातामध्ये घेऊन आजीची ही शेवटची एकच आठवण आहे, मग हे कानातले मोडून मी ह्या लग्नाचा खर्च करू शकते का हा विचार करत असताना पुन्हा अद्वैतचा फोन नैनाच्या फोनवर वाजू लागतो. तेव्हा कला लगेच नैनाच्या रूममध्ये येते आणि नैनाताई फोन उचल ना असे म्हणते, परंतु नैना तिथे नसते आणि मोबाईल उचलून हातामध्ये घेते आणि विचार करते की अद्वैत चांदेकर आत्ता यावेळी फोन का करत असेल आणि ही नैनाताई इतक्या रात्रीची कुठे गेली असेल आणि मोबाईलसुद्धा तिने घरी ठेवला. उद्या तर तिचा साखरपुडा आहे म्हणून कला फोन ठेवते आणि जायला निघते, तर परत तो फोन अद्वैतचा येऊ लागतो. कला विचार करते की हा सारखा का फोन करत असेल, कलाताई बाहेर आहे का म्हणून ती बाहेर बघण्यासाठी येते आणि नैनाला आवाज देऊ लागते. आणि इतक्या रात्री ही नैनाताई फोन विसरून कुठे गेली असेल, त्या आगाऊ चांदेकराचे रात्री इतके कॉल येतात. त्यानंतर इकडे नैना राहुलला भेटायला आलेली असते आणि गाडीमध्ये ती राहुलला म्हणत असते की अरे बोल ना काहीतरी, तू का मला इतक्या रात्री भेटायला बोलावलेस? तर राहुल नैनाचा हात हातामध्ये घेतो आणि नैना, ज्या दिवशी मी तुला पहिल्यांदा बघितले त्या दिवशी मी तुझ्या प्रेमात पडलो होतो, परंतु दादामुळे मी शांत राहिलो आणि प्रेमाचे खोटं नाटक तो करत असतो. तेव्हा नैना त्याच्या जाळेमध्ये फसते आणि I love you Rahul असे बोलते आणि पुन्हा थोडंसं नाराज असल्याचं नाटक करतो. तर नैना म्हणते की काय झाले, माझी शपथ तुला प्लीज सांग ना. तेव्हा राहुल म्हणतो की खऱ्या लव्ह स्टोऱ्या हे कधी पूर्ण होत नाही हे ऐकलेलं आहे मी. आज मी माझं प्रेम तुझ्याकडे व्यक्त नव्हतो करणार, मला ते कंट्रोल नाही झालं म्हणून मी मन व्यक्त केलं, कारण आयुष्यभर मी ते नाही मनात तर ठेवू शकत नाही. आणि एक गोष्ट सांगतो की मी परत प्रेमात कुणाच्या पडणार नाही.
आणि चल मी तुला घरी सोडतो. तेव्हा नैना म्हणते की नाही नको, मी माझी माझी जाईन आणि गाडीच्या खाली उतरते. तेव्हा राहुल पण गाडीच्या खाली उतरून नैनाला थांबवतो. तेव्हा नैना म्हणते की मगाशी तू काय म्हटला की खऱ्या लव्ह स्टोऱ्या कधी पूर्ण होत नाही. तेव्हा राहुल म्हणतो की नाही होत. तेव्हा नैना म्हणते की खऱ्या लव्ह स्टोऱ्या ह्या आजपर्यंत पूर्ण नाही होऊ शकल्या असत्या, पण आज ती पूर्ण होईल. तेव्हा राहुल म्हणतो की नैना काय बोलतेस तू, हे सर्व तुला कळते का? तुझं फ्युचर हे काल डिसायडेड झालं. तर नैना म्हणते की नाही राहुल, माझं फ्युचर तूच आहे. तर राहुल म्हणतो की शक्य नाही ते. राहुल म्हणतो की अद्वैत फक्त माझा भाऊ नाही तर मित्रसुद्धा आहे. लहानपणापासून मला जे हवं असतं तेच त्याला आवडते, म्हणून मी लहानपणापासून प्रत्येक गोष्टीपासून मागे होत आलो. मी त्याचं मन नाही दुखू शकत, त्याची फसवणूक होईल. तेव्हा नैना म्हणत असते की अरे माझं त्याच्यावर प्रेम नाही, मग तरीसुद्धा मी त्याच्याबरोबर लग्न जर केले तर त्याची फसवणूकच होईल ना, आणि त्यासाठी आपल्याकडे ऑप्शनसुद्धा आहे. तेव्हा राहुल मात्र खुश होतो, कारण त्याचा प्लॅन हा पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित चाललेला असतो. आणि पुढे काय करायचे असे नैना त्याला सांगते. तर राहुल म्हणतो की नाही, तुझ्या आईचं काय होईल, आता आपण हा निर्णय इतक्या घाईत नाही घेऊ शकत. नैना म्हणते की मला त्या घरामध्ये लग्न करून यायचे, पण तुझी बायको बनून. मी आईला सुद्धा समजावते, सर्व काही व्यवस्थित होईल आणि त्यासाठी तू माझ्यासोबत असायला हवा, आणि जर माझं तुझ्याशी लग्न नाही झालं तर मी खरंच मरून जाईल. तर राहुल नैनाला मिठीत घेतो आणि मनात खुश होऊन म्हणतो की अद्वैत चांदीकर सर्वत्र तुला जिंकायचे असते, परंतु आता फासे कसे उलटे पडले ते तू बघतच राहा. त्यानंतर इकडे अद्वैतचा जास्त वेळेस फोन आला म्हणून काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून नैना तो फोन उचलते. तर अद्वैत खुश होऊन म्हणतो की जागे आहात ना तुम्ही? तेव्हा कला हो बोलून जाते. तेव्हा अद्वैत म्हणतो की जागे आहात तर मग थोड्याशा गप्पा तरी करू. तेव्हा लगेच कला विचार करते की मी का याचा फोन उचलला असेल, आता याला काय उत्तर देऊ. अद्वैत म्हणू लागतो की आज तुम्ही ज्या काही पुरणपोळ्या बनवल्या होत्या त्या खरंच खूप सुंदर झाल्या होत्या, खरंच तुम्ही सुगरण आहात. आईने तुमचं जे काही कौतुक केले ते अगदी खरं आहे आणि लग्न करून जेव्हा तुम्ही या घरामध्ये याल तेव्हा मला अशाच पुरणपोळ्या करून द्याल ना, कारण मला कधीही पुरणपोळी आवडत नाही, परंतु तुमच्या हातची खूप आवडली आणि तुम्ही रोज मला पुरणपोळ्या करून द्या, मी रोज खाईन. तेव्हा कला हू हू म्हणत असते. तेव्हा कलाला टेन्शन येते आणि आई तुला हे सर्व म्हणायची काय गरज होती खोटं सांगायची, कारण नयनाताईला पुरणपोळ्या काय पण साध्या चपात्यासुद्धा येत नाही. तिकडे गेल्यानंतर कशा कशाला तिला तोंड द्यावे लागेल काहीच माहिती नाही, म्हणून कलाला टेन्शन येते. अद्वैत पुढे म्हणू लागतो की उद्या साखरपुड्याऐवजी लग्न जरी असते तरी मला चालले असते, तुम्हाला सुद्धा असेच वाटते का? तर कलाला काय उत्तर द्यावे ते समजतच नाही.
आणि तू नुसते हो हो करत असते. तेव्हा अद्वैतच्या लक्षात येते की तुम्हाला आवाजावर नाही घालायचं, मी तुला प्रॉमिस करतो की इथून पुढे मी तुला तूच म्हणत जाईल आणि नैना तुला आवडेल ना? आणि कला हो बोलून जाते. तिला तर खूप हसूसुद्धा येत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय झाले नैना, तू फक्त हो आणि हो असेच बोलते, बाकी काही बोलतच नाही. तर कलाला धक्का बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नैना ही अंगठी चॉईस करायला आलेली असते आणि ती तिने जी रिंग सिलेक्ट केलेली आहे ती अद्वैतला दाखवते. तेवढ्यात कला म्हणत असते की कुणाचे लक्ष नाही तोपर्यंत मी इथून बाहेर पडू शकते. आणि त्याच वेळेस ती बाहेर पडणार तोच लगेच अद्वैत काहीतरी समोरच्या काउंटरला घेण्यासाठी जात असतो आणि त्याचा धक्का कलाला लागतो आणि जी त्याच्या हातामधील रिंग असते ती त्याच्याकडून नकळत ती कलाच्या हातामध्ये म्हणजे बोटामध्ये जाते आणि कला ही धक्क्याने अद्वैतकडे बघू लागते आणि सर्वजणसुद्धा. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.